नमस्कार मंडळी, मी PRASSHANT पेंढारी, मुक्काम पोस्ट दाभोल, तालुका महाड, जिल्हा रायगड, राज्य महाराष्ट्र. मंडळी, आज आमच्या श्रीमती के एल तिवारी डिग्री कॉलेजच्या नालासोपाऱ्यातील एका प्रतिष्ठित अशा आमच्या श्रीमती के एल तिवारी डिग्री कॉलेजचा सात दिवसाचा मुलांचा कॅम्प गेलेला आहे. आणि या सात दिवसाच्या कॅम्पमध्ये मुलं त्या ठिकाणीच राहतात आणि खूप काही गोष्टी शिकतात, जेणेकरून भविष्यामध्ये एक चांगलं नागरिक ते बनू शकतात. तर आज आम्ही या ठिकाणीच चाललेलो आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजू शकतो की या सात दिवसाच्या कॅम्पमध्ये मुलं नक्की काय काय कामं करत असतात. मंडळी, समोर जी शाळा पाहतात या शाळेमध्ये आमच्या मुलांनी सेवन डेजसाठी स्टे केलेला आहे. आणि आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की सकाळची सुरुवात ही योगा, एक्सरसाइज, जॉगिंग, मेडिटेशन या सर्व गोष्टींनी सुरू होते.
हाथ यहाँ पे ऐसे टच होनी चाहिए, पैर आपका हाथ को टच होनी चाहिए, ठीक है। ऐसे रनिंग करनी है। शाह देखो कैसे कर रहा हूँ, ऐसे टच होनी चाहिए। देखो कितने जन की बॉडी फ्लेक्सिबल है. हाँ, वेरी गुड, वेरी गुड. टेन टाइम हम लोग ओम का उच्चारण करेंगे और वो कितना होना चाहिए?
आणि एक्सरसाइज झाल्याच्या नंतर दर दिवशी दहा मिनिटं ध्यान केला जातो.
वो आपका फोर्टी परसेंट, मैं आपका सिक्सटी परसेंट.
तर मंडळी, आपण सर्वात पहिलं बघितलं की आमच्या ज्या कॉलेजची मुलं आहेत ती कॅम्पला आलेले सात दिवस. आणि कॅम्पला येण्यामागे हा उद्देश असतो की आपल्या मुलांवरती चांगले संस्कार व्हावेत. आणि म्हणून आपण आमची जर का कॉलेजच्या मुलांची दिनचर्या बघितली तर जी आमच्या कॉलेजची मुलं आहेत ती सकाळी पाच वाजता उठतात आणि पाचला उठल्याच्या नंतर त्यांचं फिजिक बॉडी चांगली होण्यासाठी सकाळी उठून योगा, एक्सरसाइज, जॉगिंग करतात. योगा, एक्सरसाइज, जॉगिंग झाल्याच्या नंतर सर्वात पहिला जो आम्ही उपक्रम हाती घेतला तो आहे स्वच्छ भारत अभियान.
यहाँ से हम क्लीन करने
बड़ा बड़ा पत्थर उठा आराम से आराम से आराम से आराम.
जसं आपल्याकडे मुंबईला गॅस असते तसं कॅम्पला आल्यावरती आपल्याकडे गॅस वगैरे काहीच नसते. मग आपल्याला जेवण वगैरे बनवण्यासाठी माझ्या कॉलेजची मुलं बघा या ठिकाणी लाकडं वगैरे जमवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ही लाकडं जमा केल्याच्या नंतर ही मुलं त्या चुलीवरती जेवण बनवतात. म्हणजे विचार करा ह्या मुलांना किती काय काय शिकायला मिळतं.
हाँ, बोन बोन फायर में जगह
शाबाश, वेरी गुड. देखो यहाँ पे बच्चे कैसे यूनिटी के साथ में रहते हैं, बहुत सारी चीजें यहाँ पे बच्चों को सीखने को मिलती है. अनिकेत, क्या सीखा तू? क्या सीखा? क्या सीखा?
साथ में रहना.
साथ में रहना सीखा, वेरी गुड. सार्थक, तूने क्या सीखा?
सर कहीं भी कहीं भी छोड़ दो, कहीं भी किसी जंगल झाड़ी में कच्चा खाना दे दो, हम पका के आराम से खा लेंगे. हमें सीख गए कैसे क्या करना है.
वेरी गुड, मतलब सिचुएशन चाहे कैसी भी हो आराम से जी सकते हैं.
एकदम साफ कंडीशन, कोई सा भी कंडीशन, सर वातावरण को साफ सुथरा रख सकते हैं और हम एक साथ मिलके कुछ भी काम कर सकते हैं सर, बड़ा सा बड़ा और छोटा सा छोटा.
अच्छा तू बता क्या सीखा? एक्सेलेंट. सिचुएशन चाहे कैसी भी हो हम कहाँ पे भी रह सकते हैं. और मेन चीज क्या है, हम हमें यूनिटी हमारे अंदर होनी चाहिए. अच्छा अच्छा सुनो सुनो, हाँ आपने क्या सीखा बताओ मुझे.
साथ मिलके रहना चाहिए और साथ में सब चीज करना चाहिए.
एक्सेलेंट. साथ मिलकर अगर हम लोग कोई भी काम करेंगे तो डेफिनेटली उसमें सफलता मिल सकती है. अच्छा तू बता, तूने क्या क्या सीखा इसमें?
सर यहाँ पे हमने यूनिटी सीखा, कैसे एक साथ रहा जाता है.
हम्म
और सर यहाँ पे मतलब किस हालातों में रहा जा सके वो भी हमने सीखा है कि हमें जैसे हम शहर में जो भी हमारी मांगे पूरी की जाती है, ये हम जंगल में भी रह के हम की जी सकते हैं यहाँ पे.
हाँ, हाँ, एक्सेलेंट एक्सेलेंट. मतलब हमारी मांगे बहुत ज्यादा होती है, ख्वाहिश बहुत ज्यादा होती है, लेकिन अभी देखो मेरे स्टूडेंट्स ने कितना अच्छा आंसर दिया कि कम पैसे में कम ख्वाहिश में भी हम लोग आराम से जिंदगी गुजार सकते हैं.
सर बिना पिज्जा के भी हम सादा खाना खा करके खा करके भी जीवन को आगे बढ़ा सकते हैं सर.
वेरी गुड. अच्छा और हेल्दी और सादा खाना खा के हम लोग जिंदगी जी सकते हैं.
सादा खाना उच्च विचार सर, सादा खाना
साधा खाना और उच्च विचार. Very good very good. तुम्ही बघू शकता लाकडं आणल्याच्या नंतर धर्मेश या ठिकाणी अं, त्याने चुलीचं काम केलेलं आहे, लाकडं जाळलेले आहेत आणि जेवण बनवण्याचं आता काम चालू होणार आहे. धर्मेश, तुला कसं वाटतं इकडे आल्याच्या नंतर?
खूप छान वाटतं.
Very good, excellent. तर या ठिकाणी बघू शकता माझ्या कॉलेजची जी मुलं आहेत ती कशा प्रकारे जेवण बनवण्याचा प्रयत्न करते. सार्थक, अं, तेरा एक्सपीरियंस कैसे है?
हाँ सर.
तुझे कैसे लग रहा है ये सब खाना बना के?
सर एक नंबर, एक नंबर लग रहा है सर.
अच्छा, इससे पहले कभी इसके ऊपर खाना बनाया था आपने?
नहीं सर, लास्ट टाइम बनाया था लेकिन कम बनाया था, इस बार बहुत मजा आ रहा बनाने में.
हाँ, अच्छा, मतलब हम लोग जो खाना बनाते हैं वो गैस के ऊपर बनाते हैं, लेकिन अभी हमारे बच्चे कितने ज्यादा मेहनत कर रहे हैं, आप यहाँ पे देख सकते हैं.
सर मैं भी आना चाहिए उस साइड चलो.
हाँ, तू भी आ रहा है. तर या ठिकाणी बघू शकता की कॅम्पला आलेली मुलं या ठिकाणी कशा पद्धतीने जेवण बनवत आहेत. खरी जर का व्यवस्थित आपण बघितलं तर अशा ठिकाणी जेवण बनवणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. या आमच्या दीपाली मॅडम आहे, त्यांची मेहनत बघा. आता तुम्ही बघू, बघू शकता माझ्या श्रीमती के एल टी डिग्री कॉलेजच्या मुली या ठिकाणी कशा प्रकारे मदत करत आहेत. तर आज आपल्या कॅम्पचा तिसरा दिवस आहे, तुम्ही काय शिकलात कॅम्पमध्ये?
मी शिकले की हम इनकी मदद करना चाहिए क्योंकि ये तीन तीन लेके जा रही थी, एक बड़ा था, दो छोटा ऐसे लेके जा रही थी, कभी गिर सकती है बीच में, कुछ भी हो सकता है उसको।
हाँ. अच्छा.
तो हमने सोचे कि हाँ इनकी मदद किया जाए क्योंकि इनको नहाने का हम लोग पूछे कि तो फ्री टाइम बैठे थे तो इसलिए हम लोग सोचे कि मदद कर दी थे, तो हम लोग उनका घर तक छोड़ दे रहे हैं।
हाँ. बघा, ह्या आपल्या श्रीमती के एल डिग्री कॉलेजच्या मुलीने सात दिवस तीन दिवसामध्ये काय शिकलेलं आहे, तरी छोटी मुलगी तीन तीन पाण्याच्या ज्या हांड्या आहेत ते घेऊन चाललेली. परंतु या सात दिवसाच्या कॅम्पमध्ये एवढे चांगले संस्कार होतात की ह्या मुलीला ह्या आमच्या कॉलेजच्या मुली मदत करण्यासाठी पुढे आलेल्या आहेत.
जागृति फेमस होना।
समोर आमच्या शाळेतली मुलं आहेत जिथे आम्ही कॅम्प लावलो आहे. ती ही छोटीशी मुलगी आहे ध्रुवी. ध्रुवी, मी जेवायला येऊ? हा, thank you. Perfect perfect लिख सकते हैं.
थोड़ा उधर परेशान हूँ, थोड़ा परेशान हुआ करो.
समोर पाहताय माझ्या कॉलेजच्या मुलाने छोटासा एक पटनाट्य सादर केलेला आहे. समोर पाहताय माळी आपल्या झाडांना पाणी घालत आहे. आता आपण पाहताय की झाडे आजूबाजूला असल्यामुळे पशु पक्षी किती आनंदाने विहार करत आहेत. लहान मुलं सुद्धा झाडांच्या खाली खेळण्यासाठी आलेले आहेत.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
आपल्याला काय समजलं? हा छोटासा ऍक्ट तुम्ही बघितलात, आमच्या कॉलेजच्या मुलांनी सादर केला, तर ह्या ऍक्ट मधून तुम्हाला थोडक्यात काय समजलं? हा, कारण झाडं आपल्यासाठी खूप आवश्यक आहेत. जर झाडं नसते तर आपलं जीवन सुद्धा हे खूप खराब होऊ शकतं. आपण व्यवस्थित श्वास सुद्धा घेऊ शकत नाही. आणि ही गोष्ट ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी आपल्या सर्वांना समजलेली आहे. आपल्या बॉडीला ऑक्सिजन मिळत नव्हता. म्हणून जर का आपल्याला ऑक्सिजन हवा असेल आणि आपलं आरोग्य चांगलं असेल तर आपल्याला झाडं लावणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हे ज्यादा हेवी मत उठाव.
गव्हर्नमेंट स्कूलला भाज्यांची लागवड करण्यासाठी माझ्या कॉलेजच्या मुलांनी कशा प्रकारे खड्डे खोदण्याचं काम चालू केलेलं आहे ते आपण व्यवस्थित बघू शकता.
सबको खिलाव. इकडे बघा, आमच्या प्रोफेसर मुलांना कशा पद्धतीने खायला भरवत आहेत ते. हे प्रेम फक्त आमच्या श्रीमती के एल तिवारी डिग्री कॉलेजमध्येच पाहायला मिळू शकतं. इकडे आमच्या डब्ल्यू डी सीच्या मॅडम आहेत.
संपूर्ण ग्राउंड साफ केल्यामुळे मुलांना सुद्धा खेळायला आनंद येत आहे.
हा <laughs> मंडळी, आपण थोडक्यात समजलं असणार की माझ्या श्रीमती के एल तिवारी डिग्री कॉलेजचा ते कॅम्प आलेला तिसरा दिवस आहे आणि या तीन दिवसांमध्ये मुलांवरती खूप चांगले संस्कार झालेले आहेत आणि मुलांनी खूप काही गोष्टी शिकलेल्या आहेत. विचार करा, या सात दिवसांमध्ये मुलांवरती किती चांगले संस्कार होणार आहेत.